नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज पिठोरी अमावस्या अर्थात मातृदिन आपण साजरा करतोय. आईला कृतज्ञतापूर्वक वंदन करूया. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कवी ना. धों. महानोर यांच्या तिची कहाणी या कविता संग्रहातली त्यांची आईविषयीची कविता. ती तुम्हाला मी वाचून दाखवणार आहेच, पण तत्पूर्वी माझ्या मनातलं काही तुमच्याशी बोलावंसं वाटतंय, व्यक्त व्हावंसं वाटतंय. आजच्या पिठोरी अमावस्या या दिवसानिमित्त, मातृदिनानिमित्त. आज सकाळी की नाही झी टॉकीजवरती मोगरा फुलला हा कार्यक्रम पाहत होते. या कार्यक्रमात हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे आणि सन्मिता शिंदे यांचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा गणेश महाराजांचं एक वाक्य, त्या वाक्यानं अगदी त्या शब्दांनी काळजाला हातच घातला. ते वाक्य असं होतं की ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा आपल्याला दिसेल, पण मातीआड गेलेली माणसं आपल्याला पुन्हा कधीच दिसत नाही. खरं आहे ना? आपली आई जेव्हा देवाघरी जाते तेव्हा आपण कितीही तिला हाक मारली, कितीही साद घातली, आई आई म्हणालो, आई परत ये म्हणालो, कितीही रडलो, पण आई पुन्हा कधीच आपल्याला दिसत नाही. आणि एक गोष्टही आठवली. अर्थात ती गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा त्या गोष्टीचं स्मरण झालंच. ती गोष्ट अशी होती बघा, मुलगा आपल्या प्रेयसीसाठी आईचं काळीज मागतो, कारण त्याच्या प्रेयसीनं त्याला सांगितलेलं असतं की माझ्यासाठी तुझ्या आईचं काळीज काढून घेऊन ये. तो आईला सांगतो आणि आई आपल्या बाळाच्या सुखासाठी बाळाची मागणी पूर्ण करते, आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं काळीज काढून त्याला देते. आणि मग मुलगा ते काळीज हातात घेऊन प्रेयसीकडे जात असतो. वाटेत त्याला ठेच लागते आणि ठेच लागल्याबरोबर त्या हातातल्या काळजातून आवाज येतो, बाळा तुला लागलं नाही ना रे? आणि मग तो भानावर येतो. ही आपली आई सदैव आपल्यासाठी आपली चिंता वाहणारी, आपली काळजी घेणारी, आपल्या सुखासाठी धडपडणारी. आणि माझ्या मनात या चार ओळी उमटल्या.
त्या ओळी सांगते आणि त्यानंतर कवी ना. धों. महानोर यांची कविता मी तुम्हाला वाचून दाखवते. अर्थात आत्ता मी जी ही कविता तुम्हाला सांगणार आहे, माझ्या मनात उमटलेली ती सद्य परिस्थितीची, अवतीभोवतीची जी परिस्थिती आपण बघतो त्यावरूनच ही कविता स्फुरलेली. कवितेचं शीर्षक आई. स्वतःसाठी कधी काहीच आई मागत नसते. स्वतःसाठी कधी काहीच आई मागत नसते. बाळ सुखी व्हावा म्हणून देवापुढे सदैव हात जोडते. सकाळ संध्याकाळ माथा टेकवते देवापुढे. सकाळ संध्याकाळ माथा टेकवते देवापुढे. लेकरांना सुखी ठेव रोज घालते साकडे. कशाला घेते उगीच त्रास, आमचा आम्ही बघून घेऊ. हिताच्या गोष्टी ऐक ऐक म्हणून नको ना कानाला भुणभुण लावू. आईची माया समजणारं परिपक्व ते वय नसतं, त्याच्याजवळ फक्त आता आंधळं प्रेम असतं. स्वार्थाच्या बाजारात सारं काही मिळतं, पण आई मिळणार नाही हे ती गेल्यावरच कळतं, हे ती गेल्यावरच कळतं. अशी असते आपली आई. पिठोरी अमावस्येला आई आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं, अकाली मरण येऊ नये म्हणून 64 योगिनींची पूजा करत असते आणि आपल्या मुलांसाठी दीर्घायुष्य देवी पार्वतीजवळ मागत असते. आपण पिठोरी अमावस्या आज मातृदिन साजरा करतोय. त्यानिमित्तानं तुमचा निरोप घेताना कविवर्य ना. धों. महानोर यांची कविता तुम्हाला ऐकवते. कसे भेटलो गे माये, कसे भेटलो गे माये, कोणी बांधले ग नाते. माझ्या डोळ्यांची बाहुली रित्या आकाशी पाहते. आता नाही भेटेगाठी, सारे तुटलेले बंध, तरी स्वप्नांच्या वाटांनी तुला भेटण्याचा छंद. असा कोणता वेटोळा घट्ट बांधून या गाठी, असा कोणता वेटोळा घट्ट बांधून या गाठी, गुंफलेले भावबंध असे जन्मजन्मासाठी. किती दिस आले गेले, किती दिस आले गेले, मीही थकलो ग आई. माझ्या दुःखाचे गाठोडे तुला सांगणार नाही. तुझे दुःख भोगण्याचे माझ्या अंगी येवो बळ, तुझ्या अथांग गंगेचं पाणी वाहू दे निर्मळ, पाणी वाहू दे निर्मळ. आज आपल्यासाठी दीर्घायुष्य मागणाऱ्या आईला वंदन करूया आणि निरोप घेऊया.